कर्जत तालुक्यातील सटवाईवाडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्राध्यापक विक्रम कांबळे यांचे ओघवते व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाचे आयोजन समस्त ग्रामस्थ सटवाईवाडी यांच्या वतीने करण्यात आले होते. गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी साडेआठ वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन पाहुणे आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष संपत काळे, मंचावर उपसरपंच सौ कोळेकर तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक चंद्रकांत खरात यांनी करताना अहिल्यादेवींच्या कार्याची माहिती दिली, तर प्रमुख वक्ते प्राध्यापक विक्रम कांबळे यांनी बोलताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विविध कार्याचा संदर्भ देत आजच्या परिस्थितीची सांगड घातली. अहिल्यादेवी यांनी आपल्या कर्तृत्वावर अठ्ठावीस वर्ष राज्य केलं. मन मनगट आणि मस्तिष्क शाबूत असेल तर अशी माणसं कुणापुढेही लाचार होत नाहीत असं सांगत अहिल्यादेवी यांनी सतीप्रथा झुगारून राज्य केलं, तर महिलांची फौज उभारून आपल्या राज्यावर चालून आलेल्या पेशव्यांना शक्तीने न लढता युक्तीने परतवून लावलं. आपल्या मुलीचा विवाह इतर जातीतील युवकाशी लावून त्यांनी जातीपातीला स्थान दिलं नाही असं सांगत अनेक उदाहरणंही दिली. यावेळी रघुनाथ गलांडे, बापू गलांडे, नामदेव गलांडे, रमेश काळे, राजू काळे, आदेश काळे, प्रदीप काळे, काका खरात, चैतन्य खरात, दादा गलांडे, परशुराम भिसे, मुकुंदा भिसे, सोमनाथ भिसे, सतीश वाघमोडे आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दादा कोळेकर, मुकिंदा गलांडे, भाऊसाहेब खरात, नामदेव गलांडे, डॉक्टर नितीन खरात, अनिल गलांडे, दादासाहेब खरात, नाथा काळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. याच कार्यक्रमात दहावी आणि बारावी परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.